भंडारा तालुक्यातील मौजा माटोरा शेतशिवारात एका शेतकऱ्याच्या धानाच्या शेतीत ट्रॅक्टर चालवून सुमारे दहा हजार रुपयांचे नुकसान केल्याप्रकरणी ट्रॅक्टर चालकासह तिघांविरुद्ध कारधा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे तहसीलदार भंडारा यांच्या आदेशाचे उल्लंघन करून हा प्रकार करण्यात आल्याचे तक्रारीत नमूद आहे. फिर्यादी नामदेव रामाजी धांडे, वय अठ्ठावन्न वर्षे, राहणार खमारी बुटी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान धांडे हे मौजा माटोरा शेतशिवारात त्यांच्या मालकीच्या धानाच्या शेतीवर गेले होते. यावेळी आरोपी विद्या सुरेश बांते, वय पंचेचाळीस वर्षे, राहणार भिलेवाडा आणि लक्ष्मण भनू जमजारे, वय पन्नास वर्षे, राहणार सूर्यवाडा पुनर्वसन आणि एका ट्रॅक्टर चालकाने संगनमत करून फिर्यादीच्या धानाच्या शेतीतून ट्रॅक्टर चालविला. या कारवाईमुळे अंदाजे दहा हजार रुपयांचे धानाचे नुकसान झाले आहे. या तिघांना तहसीलदार भंडारा यांचे आदेश झालेले असतानाही त्यांनी या आदेशाचे उल्लंघन केले या असे तक्रारीत असे तक्रारीत स्पष्ट करण्यात आले आहे. फिर्यादी नामदेव धांडे यांच्या लेखी तक्रारीवरून कारधा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सावंत हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी दुपारी साडेतीन वाजता दरम्यान एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.